उठा, चला. लूज लूज थोडं.
नाही आणि
सगळं माहिती आहे. लूज लूज. हां, लयच वैतागलेलं दिसतंय. करा फोल्ड, करा करा फोल्ड.
नाही.
तेवढाच होतो. हां, ओके. गुडघे नव्वद टक्के गेले तुमचे. सगळे डॉक्टर गुडघे बदलायला लावते, हो की नाही? सांगितलं का नाही?
मी गेलेच नाही गुडघे मला बदलायचेच नाही.
गेलेच नाही. पालतो झोपा पोटावर. बस. दुखलं का इथं? हे बाई, इथं दुखतंय.
नाही, या उजव्या बाजूला इथं नाही.
इथं पण जास्त. हे बाई, नाच दुखते. इथं दाबलं, इथं दुखल बघा. हे बाई, नाच दुखली का?
हो.
हे बाई, ही पण नाच दुखल बघा. उठून बसा एक मिनिट. उठा उठा. पाय इकडे करा खाली, करा खाली पाय. आता नीट ऐका मी काय सांगतो. तुमच्या कमरामध्ये दोन ठिकाणी गॅप आहे, चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या म्हणतात. आणि त्या ठिकाणी गॅप पडून तुम्हाला झाले कमी दहा पंधरा वर्ष. म्हणून याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये टिच्च भरणं, चमक भरणं असं व्हायचं, हो की नाही? बसून उठले, झोपून उठले का असे वाकड वाकडे चालतं, हो की नाही? आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. म्हणजे म्हणजे कमरावरती तुम्ही भरपूर दिवस झाले पडून, पण त्याच्यातलं जसं जसं कार्टिलेज बाहेर आलं तशी ती जी नस असते ती दोन्ही खुब्यांना, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला कनेक्ट होते. आता जेव्हा मणका जागेवर जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ही गोष्ट हा आजार बरा होईल. आता देवाचं वरदान नाही आपल्याला, दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात, रात्रीतून ते रिजनरेट होतात, पण हा नियम तुम्हाला लागू नाही. का? की रक्तपुरवठा त्या गुडघ्याला होतच नाही. तुमची जेवढी दिवसभरात झीज होते, पण तेवढी झीज रात्रीतून भरून निघायला पाहिजे, ती भरून येत नाही. म्हणून मल्टिपल डे तुमची झीज होत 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 गुडघे नव्वद टक्के गेले. म्हणून डॉक्टर गुडघे चेक केलं तर म्हणतील कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, गादी घसली, गुडघे बदलावं लागेल असं सांगतील. आता याला आयुष्यभर तुम्हाला नियम आहे, तुम्हाला इथून पुढे आयुष्यभर मांडी घालू शकत नाही, गुडघ्या बसू शकत नाही, वाकून काम करू शकत नाही, बिना बेल्टचा प्रवास करू शकत नाही, बिना बेल्टचं काम करू शकत नाही, बिना बेल्टचं जास्त चालू शकत नाही. समजलं? हे पथ्य नियम आयुष्यभर लक्षात ठेवायचे. काही नियम पथ्य पण आहे, वातड खायचं नाही, आंबट खायचं नाही, अं, ज्या पदार्थाने गॅस होईल, ऍसिडिटी होईल, पित्त होईल, चहा बंद, अशा गोष्टी बंद. म्हणजे त्याच्याने काय होतं, पोट बिघडलं की लगेच सांधेवातावरती परिणाम होतो. याला हम्म, बरोबर.
उठबस जास्त केली का गुडघेला?
याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. असे पाय हवेत नाही ठेवायचे, पाय जमिनीला टेकून ठेवायचे, समजलं? याला डबल प्रोसेस असेल, गुडघ्याची वेगळी, कमराची वेगळी.
जास्त खाली बसलं, बसवट केली नाही जमिनीवर ती जास्त नाही दुखतात जास्त.
हा, ते चालणार नाही. खाली बसणं कायमचं बंद, समजलं? झोपा पालतं पालतं झोपा, झोपा ना सरळ, सरळ झोपा.
माझी उंची कमी झाली चार चार इंच.
चार फूट कुठं म्हणता?
चार इंच, चार इंच.
<laughs> दिलं सगळं, हा, ते सगळं होईल.
जाऊ दिला सोडा. नाशिकला कोणी आहे का नाही लोकं? हम्म? मग आता लगेच मुंबईला जाणार का?
काय होणार?
येस. फिरा तिकडे जागे, फिरा तिकडे, लक्ष द्या.
हा.
काही कळत नाही ना.
दिला सोडा, दिला सोडा.
त्रास होऊ राहिला.
आवाज येतोय. गुडघे अडकतोय.
हम्म, होऊ द्या.
त्रास पडून राहायचं.
फिरा इकडे, माझ्याकडे तो
आवाज येतोय.
काही ऑपरेशन वगैरे असं काही नसतं.
फिरा इकडं.
हा, मांडी घालताना ना असं जास्त वेळ केला ना काही इथं अडकतो आणि तिथंच आता आवाज येतो.
हां, ते सगळं बंद होईल सगळ्या. काना झोपा जागी, काना झोपा असं.
हा.
काय केलंय?
बस. दिला सोडा, पाय ढिला सोडा.
हा, तिकडं नाही दुखत. हा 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 तिथं दुखतोय. हा, तुमच्या खाली खाली दुखतोय खाली.
हो हो, समजलं. पालथं झोपा, चला. पालथं झोपा.
इथं दुखतोय इथे. इथे.
हम्म, पालथं झोपा, चला. नाही सोडू ना.
त्यालाच घाबरलंय. त्यांना फक्त
लूज.
पडून राहिलो माझ्याशी बोल, गप्पा मार. आपण गप्पा मारायला गप्पा. हा.
म्हणजे उजव्या बाजूला जास्त दुखतो.
लूज लूज सोडा.
कमरेत आणि इथं दुखतो.
सगळं माहिती आहे.
हम्म.
लूज. हां, कुशीवर झोपा. माझ्याकडे तोंड करा, माझ्याकडे तोंड करा. सारखं बोल. करा अशी आई करा.
त्रास होऊ राहिला. काय होतं? काय होतं? काय होतं?
उठा हळू, चला. पाय इकडे, डोकं तिकडे करा. इकडे डोकं करा. हं. हे करा असं. करा असं काना करा अशी आई. हं. सरळ झोपा. रोज रोज.